आणि यानंतर बातमी बच्चू कडूंच्या एका वक्तव्याची. आंदोलन करायचं असेल तर ते मतदानाच्या माध्यमातून करायला हवं. जर एक मत बदललं तर हे सगळेजण तुमच्या पायावरती डोकं ठेवल्याशिवाय राहणार नाहीत, असं वक्तव्य आमदार बच्चू कडूंनी केलंय. सोबतच निर्यात बंदी आणि मताची बंदी असं उद्यापासनं तुमच्या घरावरती लिहून ठेवायला हवं, असं आवाहन Bachchu Kadu करतायत. ते Nashik च्या चांदवड इथे द्राक्ष आणि कांदा परिषद शेतकरी मेळाव्यात बोलत होते. द्राक्षाचं नुकसान आणि कांदा प्रश्नी सरकारनं तोडगा काढावा, असं आवाहन बच्चू कडूंनी केलंय.
आणि आंदोलन करायचं असेल तर ते मतदानातून करता आलं पाहिजे. निर्यात बंदी, मताची बंदी मोठ्या घरावर लिहून ठेवलं पाहिजे. तुम्ही जेथपर्यंत घरावर लिहिणार नाही, तुमच्या शेतात सुद्धा तो झेंडा लावणार नाही, तोपर्यंत त्याला पाहिजे तसं महत्त्व येत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.